तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा गंगाखेडच्या बाजारामध्ये आला. तर आपल्याला आल्या आल्या दोन काळे बांडे गोरे सापडले बघा. भैया, दोन्ही आदत आहे ना? दोन्ही आदत आहे बघा. एक नंबरच दिसायले. शिंगा मी बारीक बारीक आहेत, अजून शिंगा काढले नाहीत त्यांचे बरोबर. बघू शकता तुम्ही कसले आहेत. पायाला पियाला एकदम नंबर एक आहे. भैया, दात दाखव ना त्याचे दोन्हीचे एकाला सोडून.
आदत आहे दोन्ही पण.
दाखव ना, आपल्याला वाटतं हो, पण दुसऱ्या लोकाला तर बघायला पाहिजे ना. ह्याचे बघा आदतच आहे, सांगतो लगे. हे पण आदतच आहे. कुठले आहे गोरे?
पांगरी.
पांगरीचे काय? किंमत किती ठेवली यांची? 1,20,000 का? कमी जास्त होईल ना किंमतमध्ये गिऱ्हाईक आल्यावर? पोळा साजरा करून आलेत बघा दोन्ही गोरे. एक नंबर, दोन्ही सारखेच आहेत बघा. असले गोरे बाजारात नाहीच बघा अजून. एकदम भारी काते नाही भारी अजून यांचं. मागून दाखवतो तुम्हाला. पाहायला नाही नंबर एक आहे. पुढच्या वर्षी डाव वगैरे पुढच्या वर्षी लाखालाच विकतंय बघा. मोठं होऊ द्या फक्त. काय तुमचा नंबर द्या ना.
7499.
7499.
113719.
1137.
19.
19. हे गोराले नंबर आहे का?